नमस्कार, आज आपण बीटरूटपासून एक हलवा केलेला आहे किंवा जेलीप्रमाणे एक बर्फी केलेली आहे किंवा मिठाई केलेली आहे. तुम्ही संपूर्ण रेसिपी स्किप न करता पाहून घ्या आणि जी मुलं बीट खात नाही त्यांना या पद्धतीने तुम्ही बीट खायला घालू शकता. अतिशय सुंदर अशी आणि रबराप्रमाणे लवचिक अशी आपली आजची रेसिपी झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा. चला तर आपण पाहून घेऊया संपूर्ण रेसिपी काय आहे ती. अगदी जेलीप्रमाणे आपली रेसिपी झालेली आहे. पाहू शकता किती मऊ आणि एकदम लुसलुशीत अशी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण बीटपासून हलवा करणार आहोत. या ठिकाणी पहा, मी दोन बीटरूट घेतलेले आहेत. आता याचं काय करायचं आहे, आपल्याला अगोदर जे आहे साल काढून घ्यायचं आहे. हे बीट जे आहेत मी स्वच्छ धुवून घेतले होते. याप्रमाणे आपल्याला दोन्ही बीटचे जे आहेत साल काढून घ्यायचे आहेत. हे पहा, झाले तर साल काढून. आता आपल्याला काय करायचं आहे, याचे जे आहेत बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. असे छोटे छोटे आकाराचे आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, झाले आहेत बारीक तुकडे करून. आता त्यांना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक त्याची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता मी याला लागेल तसं पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरून घेत आहे. हे पहा, असं पाणी टाकून मी बारीक वाटून घेतलेलं आहे. हे पहा, या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये चाळणी ठेवत आहे. बारीक चाळणी आहे पहा, त्याच्यामधून हे छान असा रस पडेल. आता आपण हे सगळं याच्यामध्ये टाकून घेऊयात, कारण आपल्याला फक्त याचा ज्यूस पाहिजे बीटरूटचा हलवा बनवण्यासाठी. तर बाकीचं जे आहे आपण ते पाणी टाकून पुन्हा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे मिक्सरचं भांडं थोडं इसळून पुन्हा याच्यामध्ये पाणी घालत आहे आणि आपल्याला जे आहे हे सगळं असं फिरवून घ्यायचं आहे. याचा ज्यूस जो आहे आपल्याला तो चाळणीतनं असा गाळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक चमचाच राहिलेला आहे, तोही आपल्याला असा रगडून रगडून घ्यायचा आहे. ते होलच्या आतमधून हे जातं बारीक होऊन.
अशा प्रकारे करायचं आहे म्हणजे ते पूर्ण जातं. पाहू शकता तुम्ही चोथा जो आहे याचा कमी कमी होत चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी याचा जो उरलेला जो बारीक हे होता चोथा जो होता काहीच नाही बघा राहिलेला. तुम्ही क-, बारीक किती वाटतात त्यावर डिपेंड असतं हे. तुम्ही जेवढं बारीक वाटाल तेवढा हा जो सगळा संपूर्ण जो ज्यूस आहे किंवा जो रस आहे तो पूर्ण भेटेल आपल्याला. हे पहा काहीच राहिलेलं नाही आहे, अगदी थोडासा निघत आहे. आता आपल्याला हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. पहा किती डार्क कलर आलेला आहे आणि खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी बीट. याने आपलं हिमोग्लोबिन खूप छान राहतं, रक्तवाढीस मदत होते, आपल्या रक्तही शुद्ध राहते याने. हे पहा याच्यामध्ये मी एक वाटी साखर घालत आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आणि याला व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पहा एक छोटी पळी घेतलेली आहे पहा मी. ह्या पळीने पहा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये टाकायची आहे. आणि याच्या गाठी होऊ नये म्हणून ही कॉर्नफ्लॉवर आपल्याला सगळी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे मिश्रण जे आहे आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. साखर जी आहे आपल्याला याच्यामध्येच विरघळून घ्यायची आहे. पूर्ण तिघांचा आपल्याला एक जीव करायचा आहे. हे पहा अशा प्रकारे मी सगळं मिश्रण जे आहे साखर जे आहे पूर्णपणे विरघळून घेतलेली आहे. आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. हे पहा या ठिकाणी मी एक ट्रे घेतलेला आहे आणि त्याला तूप लावलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडेसे मी तीळ टाकत आहे. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, तुमच्याकडे स्टीलचं ताट असेल तर तेही पण तुम्ही घेऊ शकता. त्याला पण तुम्ही असं तूप किंवा तेल लावून सेट करा. ह्या टरबूजच्या बिया आहेत त्याही टाकत आहे. आणि हलकंसं मी परतून घेतलं होतं हलकंसं. आता थोडेसे बदामाचे काप घालत आहे, थोडेसे काजू ठेवत आहे. हे पहा झाले आहे. तुम्ही तुमच्या आवडीने याच्यामध्ये अजून ड्रायफ्रुट्स टाकू शकता. आता आपल्याला असंच ठेवायचं आहे, पण आपल्याला सुरुवातीला हे अगोदर रेडी करून घ्यायचं असतं. आता हे मिश्रण पहा आपण तयार केलं होतं अगोदर बीटचं कॉर्नफ्लॉवर टाकून, ते आता गॅसवर ठेवलेलं आहे मी. आता ह्याला असं ढवळत राहायचं आहे घट्ट होईपर्यंत. चमचा आपल्याला चालवतच राहायचा आहे, बंद नाही करायचा. याच्यामध्ये देखील बघा काजू बदाम आणि थोडेसे पांढरे तीळ घालत आहे मी. आणि हे मिश्रण आपल्याला पुन्हा ढवळत राहायचं आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल तर तुम्ही नॉनस्टिक कढई वापरा. हे पहा आता घट्ट व्हायला लागले. पहा हे काही मिनिटातच हे घ-, घट्ट व्हायला सुरुवात होतं. आता आपण गॅसचे फ्लेम जे आहे थोडी कमी करूया. आतापर्यंत फास्ट होती, आता जसं घट्ट व्हायला लागले तसं आपण गॅस कमी करूयात. त्याच्यामध्ये पहा मी एक चमचा तूप घालत आहे.
हा दुसरा चमचा, जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही, कढई सोडेल. असंच आपल्याला ह्याला हलवत राहायचं आहे. तूप सोडल्यामुळे बघा त्याला एक शाईन पण आली आहे मस्त अशी. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं आहे दाट होईपर्यंत. हे तुम्ही पाहू शकता थोडं थोडं घट्ट होत आलेले पहा. आता आपली नॉनस्टिक कढई नाही आहे त्याच्यामुळे हे असं बाजूला चिटकत राहतं. जर नॉनस्टिक कढई असते तर हे सगळं असं साईडचं जे आहे ते मिळून आलं असतं. पण आपली ते ॲल्युमिनियमची कढई असल्यामुळे ते कढईला जास्त चिटकून राहत आहे. हे पहा आता आपलं तयार झाले. पहा आता चमचा घातला की पहा खालची साईड जी आहे आपली कढईची लगेच दिसत आहे. हे पहा, हे असं आपली साल खालची साईड दिसायला लागली कढईची. हे पहा किती लगेच चमचा बघा फिरवला की लगेच कढई दिसत आहे आपली खालची. म्हणून आता हे आपलं तयार झालं आहे. आता आपण काय करूयात, मगाशी जे भांडं आपण लावून ठेवलं होतं तूप लावून त्याच्यामध्ये काजू बदाम वगैरे टाकून ठेवले होते, त्याच्यामध्ये आपण आता हे बॅटर जे आहे तयार झालेलं ते टाकून द्यायचं. हे पहा नॉनस्टिक जर कढई असते ना तर ते पूर्ण निघालं असतं, पण ते ॲल्युमिनियमचे असल्यामुळं चिटकून राहत आहे. पण पाहू शकता तुम्ही त्याची पण जागा सोडत आहे. ते पहा, हे पहा कसं खालची बघा लगेच आपली कढाई दिसत आहे. चमचा फिरवले की हे पहा असं जागा सोडायला लागले आता हे. तर आपण टाकून घेऊयात. हे पहा आता मी टाकून घेत आहे याच्यामध्ये. आणि आपल्याला हे मिश्रण जे आहे लगेच असं पसरून घ्यायचं आहे. हे थंड होण्या अगोदरच पसरून घ्यायचं आहे सगळीकडे. आता याच्यामध्ये वरतून थोडेसे मी पुन्हा पांढरे तीळ टाकत आहे. आता याला दोन तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. दोन तासानंतर आपण ह्याला ओपन करून पाहणार आहोत. दोन तासानंतर हे व्यवस्थित असं सेट झालेलं असेल. हे पहा दोन तास झालेले आहेत. तर आपण दोन तासानंतर याला पाहत आहोत. आता आपण काय करूया, याच्यावर ताट झाकूया आणि हे जे आहे पलटी करून घेणार आहोत. हे पहा किती छान दिसत आहे. पहा सुंदर असं झालेलं आहे आपलं हलवा म्हणा किंवा जेलीसारखी आपली एक बर्फी म्हणा. आता आपण याला कट करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही लहान मोठं कापून घेऊ शकता. बघा किती छान असं कट कट पण होत आहे. पहा पहा, तुम्हाला मी एक पीस घेऊन दाखवते हातामध्ये. पहा कसं लबलबीत झालं आहे. पहा पहा तुम्ही पाहू शकता किती असं लवचिक लवचिक हलत आहे. पहा किती लवचिकता आहे त्याच्यामध्ये, जेलीप्रमाणेच. पहा, तुम्ही या पद्धतीने नक्की घरी बनवा, खूप छान लागते, चवीला पण छान लागते आणि दिसायला पण बघा आपल्या घरातील लहान मुलांना पण फार आवडेल. एक त्यांना जेली प्रकारेच आवडेल आणि जी मुलं बीटरूट खात नाही त्यांच्यासाठी तुम्ही या पद्धतीने केलं तर ते नक्कीच आवडीने खातील. बाकीचे पण स्लाइस मी कट करून घेत आहे. हे पहा, याला असे कट मारलेले आहेत. पहा, आता आपण एक एक पीस याच्यातला उचलून ताटामध्ये ठेवूयात. पहा किती सुंदर उचलत आहे आणि किती जास्त लवचिक झालं आहे जेली आणि पहा किती सुंदर वाटत आहे. याचप्रमाणे मी बाकीचे पण पीस जे आहेत ताटामध्ये काढून घेत आहे. हे पहा, दोन ताटामध्ये मी तुकडे काढून घेतलेले आहेत. हा आपण बीटपासून केलेला हलवा म्हणा किंवा जेली म्हणा, तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा. चला तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.